शुभ सकाळ, गुड मॉर्निंग मंडळींनो. नवीन एका व्हिडिओ तुमच्या सगळ्यांचा माझ्या सुंदर कोकणभूमीतनं स्वागत करत आहे. आज असं रविवार, तर आम्ही आज फिराक चाललो सगळे मैत्रिणी मिळून. तर आम्ही खंय जातो फिराक आणि काय काय एन्जॉय करतो तर तुम्ही सगळ्या ह्या व्हिडिओत बघतालात. तर व्हिडिओ स्किप न करता पूर्ण बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करू विसरा नको. चला तर मग जाऊया आता, सगळीजणं वाट बघतात अर्ध्या वाटेवर हवा. तर चला तर मग.
चला.
चला, फायनली नरेंद्र डोंगरावर पोचलो.
गार्डन इथे सगळं.
शोधूया आपण, शोधूया.
नजरेखाली आपण हा. मी नाही आज आज ह्याच करतो.
नरेंद्र डोंगर हे बघा, इतकी जण आम्ही आता इलो नरेंद्र डोंगरावर. उठसूट रविवारची फिराक चाललीत सगळी.
पैसा, माझ्याकडे पैसे खूप आहेत.
हैसर असा नरेंद्र डोंगर वन उद्यान तपासणी नाका.
चार छक्कीसाठी 50.
आणि आम्ही आता चाललो गार्डनात नरेंद्र डोंगराच्या. आणि खाली पूर्ण सावंतवाडी दिसता, बट सगळीकडे झाडं झुडपं त्यामुळे एवढं नाही दिसणार.
काल सरती राहत होती, काल दुकानात नाही होती. सांगला त्यांका.
हो. पक्ष्यांच्या चोचींचे आणि पायांचे विविध प्रकार.
कोणाला माहित असेल.
मस्त ना, म्हणजे सगळ्याची माहिती लिहून ठेवली ह्याच्यावर. सुंदर असं व्ह्यू असा आणि थंडगार वाटता मस्तपैकी. तुम्ही कधी सावंतवाडीत गेलात तर नक्की नरेंद्र डोंगराक भेट द्या.
दमलो मी, दगड घेतलाय कसं.
थोडासा चढलो पण दमाक झाला.
कोणतरी माणूस आहे.
बट हे सर सुंदर असं बोर्डा, निसर्गाला आपली गरज नाही, आपल्याला निसर्गाची गरज आहे आणि त्यानुसार जंगलं वाचवा. मस्त वाटतं ना, एकदम थंड थंडगार. रस्तो तर मस्त असा.
ही बघा काय कोळयाचा स्पायडर, स्पायडर तो बघ. मस्त त्यांनी संदेश दिलो, तुम्ही मला जगवा, मी तुम्हाला जगवेन. कळलं का? Target to save, we can beat the next.
आम्ही वाईट जरा थोडे इथे विश्रांती घेतो, तोपर्यंत तुम्ही
इथे छोटंसं विश्रांतीगृह आहे.
अरे, पक्ष्यांचा आवाज येतोय ना?
उंचच उंच मस्त अशी झाडं आहोत वेगवेगळ्या प्रकारची. ह्या हयसर दमला आणि बसला. शूट ही हयसर फोटोशूट करतात. ही बघा. चला चला म्हणतो तर ऐकनत नाही. अजून वरती खूप चढाचा असा आमका.
माझा
चल ती आम्ही जाऊया वरते. मलबारी करणा.
सावंतवाडी शहराचा पक्षी.
भारी ना. आणि जागोजागी अशी बैठक व्यवस्था पण केलेली असा माकडांचो.
का पक्ष्यांचं?
नाही, भारी वाटतं ना. झाडा बघा कशी मोठी मोठी झाडा होत सर.
तर मंडळी, सगळीजण दमलीत. ही काय चलतात आता, अजून वाईच थोडासा रवला.
सातवीण सप्तपर्णी अमृता घाणेरा नरक्या. आपण लावलेलं एक झाड येणाऱ्या पिढीसाठी वर्तमान ठरू शकते. सुंदर येतात सगळीकडे चिवचिवाट. फायनली आम्ही वरती नरेंद्र डोंगरावरती पोहोचलो. पाऊण तास चलान. सर खूप जण आहोत ना, पोरगी खेळतात.
नाही घय कोण या फालतूगिरी करूचा नाही कारण
हो, ता झालाच पण कसे आपण सावध करून.
पण आपण हो, तो बघ, घसरगुंडी. झुलो वाटता.
हात दुखता.
संतांची वृक्षवाणी.
ती बघ घसरगुंडी.
आणि ही पोरगी खेळतात आहे sir. Map of wild Maharashtra.
निसर्ग माहिती केंद्र.
गो बटन दाबा मग.
हे सर ओपन जिम पण असा वरती. खूप सुंदर असा असा. ही रान अबोली सुंदर दिसतात फुलं याची. इतक्या जवळ रवान पण कधी योग नाही. आज पहिल्यांदा मी नरेंद्र डोंगरवरती येईल. खूप छान वाटतं. ह्या बघा, इतक्या सगळा खाऊक घेऊन येला मोनिका.
आणि आम्ही थोडा खाला.
आणि थोडा खाला.
आणि अजून थोडा खाऊ.
आणि थोडा खाऊचा. एन्जॉय करतो. मथुरा मान खालते घालून बसला, दमला आता बिचारा. <laughs> या वर्षा वनभोजन येला आमचा 5 जणांचा आहे सर वाडीत.
6 जण.
6 जणांचा.
5 रुपये.
10 रुपये.
5 रुपये.
मुरड. ह्या बघा.
चला.
हे पाळण्यात घाला आता.
चला मग गो. चला गो. परत हाडताला हाडे माका झुलो झुलो.
होय चल, गार्डनात नेतो तुका झुलो झुलो. वाव, किती मस्त आहे.
संरक्षण कुटी.
ओ, प्राण्यांपासून संरक्षण असू शकतं असं.
ओके.
मे बी. हो ग.
जुनी हा ना.
जागा मस्त आपण भरपूर.
त्रिशा.
सुरूची झाडा माई. हिरव्यागार निसर्गरम्य वातावरणात.
हो, आता त्यांना लवकर सांगत होता.
तेजा.
तुमचं सोपं होतं.
ही बघा, ही वरते गेलेली सावंतवाडी वरसून बघूक आणि आता खाली उतारतात. आमका तिघांका भीती वाटता म्हणा सर आम्ही जाऊक नाही वरते. आणि ही तिघा जण वरते जाऊन खाली उतारली.
अशीच थांबा आणि माझ्यावर बघा.
आणि फोटोशूट चालू असा यांचा. आणि आम्ही ही तिघा जण भित्री माणसा ती खालीच राहिलो. अशा प्रकारे आम्ही आता खाली उतारतो. चढताना हालत बेकार झालेली, उतारताना बेगीन बेगीन येलो. या दमला, हे बघा, <laughs> दमला तर दमला म्हणतात.
वनस्पती.
सीतेची गादी.
हो हो.
अशी म्हणून ना एका पहिले माहित आहे तुमका, छापे येतात ते छापून.
आम्ही बाई का नेचा वनस्पती म्हणतो.
नेचा. बिर्याणी आलेली आहे.
फोटो नाही काढणार, मी व्हिडिओ करते. तो बघा, गौरेश पण इलो आणि त्याचा मित्र पण इलो. हा, त्याचं नाव नाही माहिती.
हा, केला आहे. हे ह्याच्यात दिसतलं युट्यूबला.
करत हाय.
युट्यूबला चॅनल.
सगळ्यांनी जेव घ्या. एकीकडे पोट भरायला आणि दुसरीकडे.